धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं news channel, Vicharmanthan news.
कोण काय बोलतो मला समजत म्हणजे महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे छत्रपती शिवाजी यांना वंदन करतोय. नेत्यांच्या आदेशाप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेले माझे आसनगाव परिसरातील सर्व माजी भाजप आजी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, आता प्रवेश झालाय ना आपला. आपण भारतीय जनता पार्टीची सोडून शिवसेनेमध्ये आलात, आपण पक्ष का सोडला याची मी पूर्ण कारण कार्यमीमांसा बघितल्यानंतर माणूस पक्ष का सोडतो, कुठेतरी आपल्या भावना असतात, त्या भावना ज्यावेळेस आपल्या पुऱ्या होत नसतात किंवा आपल्याला प्रेम मिळत नसते त्यावेळेस माणूस पक्ष त्याग करतोय. आज मला अभिमान वाटतोय की शहापूरमध्ये आमदार नाहीये किंवा खासदार नाहीये, फक्त माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आज भाजपचा पक्ष सोडून शिवसेनेत आलात. साहेब नेहमी म्हणतात कधीही कुणाला फसवायचं नाही, आपण आपलं काम प्रामाणिक करायचं, लोकांच्यावर विश्वासात लोकांच्या विश्वासात घात करायचा नाही, जे आपल्याला पटते जे आपल्याला झेपते ते लोकांना सांगायचं, कुठेही भूलथापा देऊन अभिलाषा देऊन लोकांना घ्यायचं नाही. मध्ये त्यांनी घेतला होता बऱ्याच लोकांना, जवळजवळ भाजपमध्ये गेलेले सगळेच आपल्याकडे परत आले. वेगवेगळ्या जर थापा दिल्या तर ते थापाची एक दिवस आपल्या काठबळीत लोक महाराष्ट्रात राहणार नाहीत. तर शेवटी आपण राहतो तालुक्यामध्ये. मी आज तुम्हाला खोट्या नाटक सांगून पक्षात घेतला, तर शेवटी ते आज ना उद्या ओपन होणार आहे. मग त्याच्यापेक्षा जी भूमिका आपली असेल स्पष्ट ती आपण केली पाहिजे. मी आपला जिल्हा प्रमुख म्हणून बऱ्याच मला माहिती आहे, आसनगाव हा माझा माहेरघर आहे. कसारा जसा माहेरघर आहे तसा माझा आसनगाव हा बालेकिल्ले माझं घर आहे. तुम्हाला माहित नसेल, तुमच्या आधीची जेव्हा काही शिवसेनेमध्ये शिवाजी गडगे असतील अमुक लोक होते, त्यावेळेस मी आसनगावमध्ये राहण्याचा विचार केला होता, कारण मी तालुका असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी घडायच्या. आणि एक साहेब तुम्ही फक्त आसनगावमध्ये राहिल्या, आता तुम्ही सगळं धंदा पाण्यात तुम्ही उतरलेत म्हणून तुम्ही थोडासा डांगडिंग मधनं जरा साईडला आहेत, पण त्यावेळेस जे होते ते फार वेगळे होते. आम्हाला जर कुठे काय झाला, शिवसेनेला कुठे गालबोट तालुक्यात लागला तर आसनगाव स्टेशनला तुम्ही या, तर आसनगाव स्टेशनला आल्याशिवाय कोणी पुढे जातच नव्हता. आणि ती धुलाईबाजी आम्ही लोकांनी बघितलेली. मग त्यावेळेस सांगितलं गेलं मला तेव्हा का तुम्ही आसनगाव राहायला या. मी विचार केला नाही आलो तेव्हा, आता मी माझ्या मनात काय वेग असेल, पोराचं शिक्षण असेल, काय असेल, या हिशोबाने मी पुन्हा शहापूरमध्ये घरबीर बांधलं. पण तुम्हाला एक माझा विश्वास सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्या विश्वासाने माझ्याकडे आलेत, शेवटी जिल्हा मी आहे, पाटील साहेब आहेत, पण तुमचा विश्वासघात होणार नाही. तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगाल त्या तुम्हाला समाधान, तुमच्या आत्मा, तुमच्या मनाला जोपर्यंत समाधान होणार नाही तोपर्यंत मी तो चैन पडणार नाही. तुम्हाला पूर्ण तुमचं मन बोलेल का तर धिरडे साहेबांनी आमच्या काय केला. कुठलाही प्रसंग असू दे, मी कदाही नाही तुम्हाला फुलतापा कधी करणार नाही, तर मी सरळ आहे. माझं नाव काय रोखटोक काय म्हणतो मला, आणि त्याप्रमाणे मी शेवटपर्यंत राहणार आहे. अनेक माझे सवंगडी आहेत, आता हे काय काय मला बोलतात त्यांचं त्यांना माहीत, ते बोलतात तुमच्याकडे काय जादू आहे, माझ्याकडे जादू नाही, मी सरळ हाताचा माणूस आहे. जी द्यायची मदत ती सरळ हाताने द्यायची, द्यायला काय लागतं प्रेम ना. ही असं म्हटलं काय द्यायला लागते साहेब, हे मला सगळे देतील. यांना फक्त काय जे प्रेम, यांना नाही पैशाची गरज, बाकी कसली गरज नाही. धंदा पण यांचे मजबूत आहेत. कदाचित मी जर बोललो तर मला ते सगळे देतील, पण मी त्यांना फक्त काय देणार प्रेम. कुठल्याही प्रसंगाला लक्षात ठेवा. आता काय काय मला सांगतात का साहेब आम्ही ह्या पक्षात इथं आलोय त्याचा आम्हाला त्रास होईल. तुम्हाला सांगतो तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. जर असा काय प्रकार घडला तर मी तुमच्या पुढे असेल. ही लोकशाही आहे रे. काही लोक तुमच्या पक्षात काय आमच्या पक्ष येतात, आहे का नाही? इथे कोणी कोणी थांबू शकत नाही, आहे का ना? जेव्हा तुम्ही आमच्याकडे आलात, काहीतरी विश्वास आलात ना, तर तुमचाही मी विश्वासघात केला तर तुम्ही काय बोलणार, आगीतून निघालो ना. असं अजिबात होणार नाही. पूर्ण तुमच्या मागे आम्ही शंभर टक्के उभे राहू. पुढे इलेक्शन येतील जातील, परंतु आपले जे संबंध आहेत, माननीय मुख्यमंत्री नेहमी म्हणतात, शिंदे साहेब नेहमी म्हणतात, तर लोकांनी खुर्च्या मिळतात, खुर्च्या जातात, पण ज्यावेळेस आपण खुर्चीवर उतरतो, बरोबर ना, खुर्चीवर असताना सगळे सलाम करतात, सगळे सलाम करतात. कारण मी पण उपवासाला होतो ना, तेव्हा अधिकारी यायचे, मला वाटतं खूप मला हे मानतात, बघू नंतर. पण ज्या पद्धतीने मी ती उपवासावरचं पद मी जेव्हा भूषवलं, मला कधीच कोण असा अनुभव नाही आला तर मला कोण विसरलं नाही. म्हणून ज्यावेळेस खुर्चीवरून आपण खाली उतरतो ना, तेव्हा आपली लायकी, आपली किंमत केव्हा कळते का आपण कशा होते. जर आपल्याकडनं आता तुम्ही आलात, मी जेव्हा पदावर जिल्हा मुख आहे, कदाचित साहेबांना वाटलं तर काम बरोबर नाही, काढतील, पण जे काय असतील ते मला तुम्ही आलात हो साहेब होते, मी जर खडूस वागेल, मी जर तुमच्या चांगला वागलो नाही तर तुम्ही निघून गेलात, तो माझा अपमान आहे, तो माझा अपमान आहे. म्हणजे मी त्या पदाला लायक नव्हतो हे तेव्हा कळेल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आपण हात माझ्या बरोबर लागला रे, जोपर्यंत ह्या शहापूर तालुक्यात आपण काम करत असताना आज आपण हे सर्व यंग मंडळी आहे, तुमच्याकडनं माझ्या खूप अपेक्षा आहे. मी तुम्हाला आसनगाव मर्यादित ठेवणार नाही. पूर्ण तालुका तालुका नाही तर तुम्हाला मुरबाडला सुद्धा जिथे जिथे आपले नाते उद्या असतील, जिथे जे आपले प्रेम असतील तिथे आपला शिवसेना झेंडा पोहोचला पाहिजे. मला माहिती आहे तुम्ही हे सगळे यंग पोर आहात, तुम्ही वाटेल ते करू शकता आणि तुमची युनिटी काय तेही मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या नादाला कोण लागेल हे तुम्ही कोणी विसरून जावा. तर तुम्ही काय ती ताकद मला माहिती, तुमची पावर काय ती मला माहिती आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण एवढंच सांगेल, आपण सर्व या पक्षात आलात, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षावर विश्वास ठेवून आलात, तुम्हाला कुठेही घाबरायची गरज नाही, तुमच्या आशेच्या निराशा होणार नाही. आणि जे काय असेल तुम्ही तुमच्या पद्धतीने उद्या तिकीट असतील नसतील तुम्ही एकत्र बसा, तुमचा जो निर्णय असेल साहेब तो निर्णय आमचा असेल. तुम्ही आलात का आम्हाला तिकीट पाहिजे किंवा काय असा विषय नव्हता, तेव्हा तर आपण इलेक्शनमध्ये सुद्धा नव्हतो. यांना सुद्धा आम्ही एक अभिलाषा दाखवली काय बॉबी नितीन, त्यावेळेस मी ना आता नाही रे बाबा, माझ्याकडे आहे काय त्याला, मी फक्त प्रेम देऊ शकतो, आहे का नाही?
आम्हाला आठ दिवसाला फोन असतो.
हा आज मी प्रेम देऊ शकतो ना, बाकी काय देणार आहे. पण ज्या वेळेस तुम्हाला कुठलाही प्रसंग असला तर तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही. आपले माजी मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्यासाठी भक्कम आणि भक्कम उभे आहेत. एक फोनवर काही करू शकतात ही जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला नाही जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या मागे मजबूत एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे आम्ही शिपाई आहोत. ते ज्याप्रमाणे सतरा सतरा अठरा काम करतात, आम्हाला फक्त तुम्हाला सांभाळायचे, कुठेही कमी पडणार नाही, कुठेही प्रसंगाला मी तुमच्या बरोबर असेल एवढं तुम्हाला सांगतोय. जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्हाला जे ठाण्याला कृपया जे काय कोणाच्या काय नाव चुकून घ्यायचे राहिले असतील तर त्याची माफी मागतोय. आणि कदाचित लोकांना बसायलाही सुद्धा खुर्च्या नाही आहेत, पुढच्या वेळेस आपण साहेब आणखी खुर्च्या वाढू त्याची काळजी घेऊ एवढं मी सांगतोय. पुन्हा तुमच्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतोय. शिवसेनेमध्ये आलात, माझ्या कुटुंबाप्रमाणे मी तुम्हाला प्रेम देईल, कुठेही त्याच्यामध्ये प्रेमात कमी पडणार नाही. आणि प्रत्येक क्षणाला आपल्या कुटुंबाची जशी काळजी घेतो तशी मी तुमची सगळ्यांची काळजी घेईन. धन्यवाद.